आणि कृषकचा हा जो दरवर्षीचा आपला उपक्रम असतो, याच्यात काहीतरी वेगळं काहीतरी शिकण्यासाठी आपण सगळे इथे जमलेलो असतो. काळ्या मातीशी इमान राखणाऱ्या शेतकऱ्यासाठी दावोसपेक्षा मोठं काम Baramati त होतं आहे, ह्याचा मला सार्थ अभिमान आहे. कारण दावोसला सह्या दरवर्षी होतात, पण त्याची इन्व्हेस्टमेंट नक्की किती महाराष्ट्रात होते हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. पण Baramati तल्या कृषकमध्ये ज्या ज्या गोष्टी होतात ती फक्त स्वप्न किंवा आकांक्षा आणि अपेक्षा नसतात, ते वास्तव करून दाखवण्याची ताकद या कृषक आणि कृषी विज्ञान केंद्राच्या टीममध्ये आहे. आणि जेव्हा आर्टिफिशियल इंटेलिजन्सबद्दल कोणीच बोलत नव्हतं त्या काळामध्ये आदरणीय पवारसाहेब आणि प्रताप पवारांनी डॉक्टर जावकरांच्या मदतीने एक सगळ्यात देशात पहिली ॲग्रिकल्चर बेस्ड AI intelligence कुठे सुरू झालं असेल तर ते तुमच्या आणि माझ्या Baramati त झालं आहे. ही आपल्या सगळ्यांसाठी एक खूप अभिमानाची गोष्ट आहे. कारण AIची लॅब विद्याप्रतिष्ठानमध्ये सुरू झाली आणि त्याच्यानंतरच्या बजेटमध्ये निर्मला सीतारामनजींनी 3 AIच्या लॅब्स ह्या देशात अनाऊन्स केल्या. त्याच्यामुळे आपली Baramati तली AIची लॅब ही भारत सरकारच्या 3 लॅब्सच्या आधी तयार होणार आहे. ही खरंच एक कौतुकाची आणि आदर्शाची गोष्ट आहे.